सध्या राजकारणाचं वातावरण पाहत आपण सौ राधिका अरुणरावजी घोटकर, जे उबाठा पक्षातील अचलपूरची नगराध्यक्ष पदासाठी जी उमेदवारी त्यांची घोषित झालेली आहे, आज आपण त्यांच्याच ठिकाणी, त्यांच्याच कार्यालयाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथं पाहता आपण की मोठ्या प्रमाणात इथं पदाधिकाऱ्यांची जमलेली बाजू दिसून येत आहे. आणि महत्वाचे म्हणजे आता नगराध्यक्ष पदासाठी आणि निवडणुकीत आपल्याला मताधिकार किती मिळणार, त्यासाठी जे रणनीती आणि त्यासाठी जे एक आराखडा यांनी तयार केलेला आहे ते आपण जाणून घेऊ. आता सध्या आलेलो आपण, सध्या आपण त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाहता तुम्ही की शहरातले सगळेच पदाधिकारी इथं बसलेले असून विचारमंथन चालू आहे. सध्या रात्रीचा वेळ असून आपण पाहतो अभिजित दादा की सकाळपासून म्हणजे आता मागच्या 4-5 दिवसापासून प्रचार आणि प्रसार हा आपला दांडगा चालू आहे. म्हणजे आपली रणनीती कशी राहणार आहे आणि कोणत्या हिशोबाचा आपण हिशोब लावलेला आहे की जेणेकरून आपली सीट हे निवडून येणार?
अचलपूर नगर परिषद निवडणुकीकरता सौ राधिका अरुणराव घोटकर यांची जी उमेदवारी होती ती उमेदवारी मागच्या 7 तारखेला या ठिकाणी पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी घोषित केली. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो का या नगरीमध्ये, या निवडणुकीमध्ये सर्वात प्रथम घोषित होणारी उमेदवारी ही आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची या ठिकाणी होती आणि निश्चितच त्याचा फायदा आम्हाला प्रकर्षाने या ठिकाणी संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळत आहे. प्रचारात प्रचंड प्रमाणात मोठी आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने या ठिकाणी घेतलेली आहे. अरुणभाऊ घोटकर यांचा जो स्वभाव या ठिकाणी आहे तो स्वभाव यांचा एवढा सुंदर स्वभाव आहे का कधीच कोणाच्या आडी न गेलेले, आडवे न गेलेले असं व्यक्तिमत्व आणि कुठंच आपल्या वराळी भाषेत आपण म्हणतो विचू काटा आहे, बरोबर आहे, कुठंच या विचू काटा न केलेलं असं सुंदर व्यक्तिमत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि यांच्या व्यक्तिमत्वामुळे आणि यांच्या एका हिंदुत्ववादी चेहऱ्यामुळे तो जो एक प्रभाव मतदारांवर आहे तो मतदारांचा प्रभाव आता स्पष्टपणे या ठिकाणी दिसत आहे. हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा महत्वाचा म्हणजे या ठिकाणी आमच्या केलेल्या 5 वर्षाच्या कामावर सुद्धा या ठिकाणी आम्ही मत मागत आहोत. आपण पाहिलं का मागच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सौ सुनीता फिसके या ठिकाणी निवडून आल्या. त्यांनी या अचलपूर परतवाडा शहरामध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं. त्याचा सुद्धा मोबदला या ठिकाणी मतदार आम्हाला देतील हे या ठिकाणी आम्ही मानतो. त्यानंतर महत्वाचा भाग जे समविचारी पक्ष या ठिकाणी आहे का ज्यांच्यासोबत आमची विचारांची नाळ या ठिकाणी जुळते असे समविचारी पक्ष सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला जुळत आहे.
त्यांच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, वंचित बहुजन आघाडी असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असो, यांच्यासोबत सुद्धा आमची बोलणी चालू आहे आणि उद्या ही बोलणी निश्चित स्वरूपात या ठिकाणी पूर्ण होईल. आणि अशा सुंदर वातावरणात या निवडणुकीची सुरुवात या ठिकाणी होत आहे. संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामाला लागले आहेत. आणि एकंदरीत अचलपूर शहराचा निवडणुकीचा, नगरपालिकेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर मी असं म्हणू शकतो का या घडीला जवळपास 25,000 मतांची बेरीज आम्ही या ठिकाणी आत्ताच सुरुवातीला करून ठेवलेली आहे. आणि यापुढे जेही वातावरण होईल ते पोषकच आम्हाला होईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण हे जे 25,000 मत आहेत ते 25,000 मतं आताच सुरुवातीपासूनच आम्ही घेऊन जात आहोत. समाजातील अनेक घटकांचा, वंचित घटकांचा आम्हाला या ठिकाणी सहभाग या ठिकाणी मिळत आहे. एकंदरीत पक्षाची रणनीती, पक्षाची भूमिका या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी मांडतच आहेत. आणि त्या माध्यमातून मला हे म्हणायचं आहे का की पक्षाची जी वाटचाल आहे ती वाटचाल अतिशय चांगल्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि हे निश्चितच विजयात रूपांतरित होईल याबद्दल कोणत्याच प्रकारची शंका या ठिकाणी नाही. आणि जो जसा वाढता पाठिंबा आम्हाला प्रत्येक वर्गातून या ठिकाणी भेटत आहे, पुढे जाऊनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला पाठिंबा मिळण्याची शक्यता या ठिकाणी आहे. आमची उमेदवारी आहे किंवा आमची ही जी सीट आहे ती निश्चितपणे या ठिकाणीचे सौ राधिका अरुण घोटकर हे ह्या निश्चितपणाने या ठिकाणी निवडून येतील याबद्दल मला 100% या ठिकाणी खात्री आहे.
बरं, एक प्रश्न दादा आणखी की प्रसार माध्यमावर आपल्या लक्षात येते की राधिकाताई जे आहेत ह्या कोष्टी समाजातून येतात आणि त्यांचं वोटिंग जे आहे आपल्या शहरामध्ये, जुड्या शहरामध्ये जवळपास 12 ते 15 हजारच्या जवळपासचं वोटिंग दिसते. तर हे कॅल्क्युलेशन पण यामध्ये ऍड आहे का?
नाही, एक विचार असा आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही या ठिकाणी पाईक आहोत. कोणत्याही विशिष्ट जाती धर्माला आम्ही या ठिकाणी मानत नाही. आमच्याकडं विचारधारा आहे आणि त्या विचारधारेच्या माध्यमातून आपण असं म्हणू शकू का एक जो घटक आहे त्या घटकांचा साथ किंवा सोबत या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी मिळू शकतो. आणि जसा मागच्या वेळेस आपण पाहतो आमच्या सुनीताताई फिसके होता, त्यांना सुद्धा या घटकाचा फायदा या ठिकाणी झाला होता, हे आम्ही नाकारणार नाही. परंतु विशिष्ट कोणत्या जातीला किंवा धर्माला धरून आम्ही ही निवडणूक या ठिकाणी लढणार नाही. एक जे हिंदुत्व आम्हाला जे बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे आणि हिंदुत्वाच्या माध्यमातूनच ही निवडणूक आम्ही समोर लढू आणि प्रत्येक जाती धर्मासाठी आमचं मन या ठिकाणी खुलं आहे आणि प्रत्येक जाती धर्माचा साथ या ठिकाणी आम्हाला मिळाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
शिवसेनेचा प्रचार आणि यांचं जे शिवसेनेचं जे गणित सध्या जे अभिजित दादांना आपल्याला सांगितलं आहे, निश्चितच या गोष्टीचा कुठं ना कुठं सार होणार आहे आणि येणाऱ्या कालखंडात आपल्याला याच पक्षामार्फत किंवा दुसऱ्याही पक्षामार्फत कोणकोणत्या राजनीतिक गोष्टी आणि कोणकोणते समीकरण दिसतील याकडे आपले लक्ष राहणार आहे. पाहत राहा marathi24taas. मी भूषण.